नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ combine बी 2018. पुढील नियतकालिके कोणी सुरू केली होती? ए विद्यार्थी, बी काँग्रेस, सी साधना. पर्यायी उत्तरे: 1 आचार्य अणे, 2 रामानंद तीर्थ, 3 हिरवे गुरुजी, 4 साने गुरुजी. तर या PYQचं उत्तर होणार 4 साने गुरुजी. पुढील PYQ combine बी 2018. विष्णुबाबा ब्रह्मचारी आणि मिशनरी यांच्यातील वाद रिकामी जागा पुस्तकात आढळतो. 1 वेदोक्त धर्मप्रकाश, 2 समुद्रकिनारीचा वादविवाद, 3 अरुणोदय, 4 धर्मविवेचन. तर या PYQचं उत्तर होणार 2 समुद्रकिनारीचा वादविवाद. पुढील PYQ combine बी 2018. खालीलपैकी कोणते सन्मान महर्षी धोंडो केशव कर्वे यांना दिले होते? ए भारतरत्न, बी पद्मविभूषण, सी डिलीट, डी LLD. पर्यायी उत्तरे: 1 ए फक्त, 2 ए आणि बी फक्त, 3 ए बी आणि सी फक्त, 4 A B C D. तर या PYQचं उत्तर होणार 4 A B C D. पुढील PYQ combine बी 2018. महर्षी धोंडो केशव कर्वेंनी विधवा महिलांसाठी पुण्यात पुढीलपैकी कोणती संस्था काढली? 1 विधवाश्रम, 2 शारदा सदन, 3 निष्काम कर्ममठ, 4 महिलाश्रम. तर या PYQचं उत्तर होणार 4 महिलाश्रम. पुढील PYQ combine बी 2018. रिकामी जागा यांच्या मते वेद हे अपौरुषेय नाहीत. 1 महात्मा गांधी, 2 लोकमान्य टिळक, 3 महात्मा फुले, 4 दयानंद सरस्वती. तर या PYQचं उत्तर होणार 3 महात्मा फुले. PYQ ASO 2011. Maharashtra राज्यात रिकामी जागा या जिल्ह्यामध्ये अरण्यांची टक्केवारी सर्वात जास्त आहे. 1 सिंधुदुर्ग, 2 गडचिरोली, 3 औरंगाबाद, 4 सोलापूर. तर या PYQचं उत्तर होणार 2 गडचिरोली. पुढील PYQ PSI 2011. अभयारण्यांची संख्या व क्षेत्रफळ सर्वात जास्त असलेले राज्य रिकाम्या जागा आहे. 1 हिमाचल प्रदेश, 2 महाराष्ट्र, 3 गुजरात, 4 राजस्थान. तर या PYQचं उत्तर होणार 2 महाराष्ट्र. पुढील PYQ combine बी ऑक्टोबर 2022. महाराष्ट्रामध्ये लोह खनिजांचे साठे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहेत? 1 वर्धा, 2 नाशिक, 3 बुलढाणा, 4 सिंधुदुर्ग. तर या PYQचं उत्तर होणार 4 सिंधुदुर्ग.
पुढील PYQ combine बी 2018. महाराष्ट्रात डोलोमाइटचे साठे रिकाम्या जागा जिल्ह्यात आहे. एक अमरावती व अकोला, दोन नांदेड व परभणी, तीन हिंगोली व वाशिम, चार यवतमाळ व रत्नागिरी. तर या PYQचं उत्तर होणार चार यवतमाळ व रत्नागिरी. पुढील PYQ PSI 2016 सन 2013-14नुसार महाराष्ट्रातील प्रमुख खनिज उत्पादनांचा उतरता क्रम लिहा. एक कोळसा अशुद्ध लोह बॉक्साईट चुनखडी, दोन कोळसा बॉक्साईट चुनखडी अशुद्ध लोह, तीन कोळसा चुनखडी अशुद्ध लोह बॉक्साईट, चार अशुद्ध लोह कोळसा चुनखडी बॉक्साईट. तर या PYQचं उत्तर होणार तीन कोळसा चुनखडी अशुद्ध लोह बॉक्साईट. PYQ STI 2012. लहान मुलांमध्ये रातांधळेपणा हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? एक ए, दोन बी, तीन सी, चार डी. तर या PYQचं उत्तर होणार एक ए. पुढील PYQ PSI 2011. मद्यपानामुळे रिकामी जागाचा अभाव निर्माण होतो. एक थायमिन, दोन रेटिनॉल, तीन नायसिन, चार ऑक्सेब्रिक आम्ल. तर या PYQचं उत्तर होणार तीन नायसिन. पुढील PYQ PSI 2011. मानव पालेभाज्यांतील सेल्युलोज पचवू शकत नाही कारण रिकाम्या जागा हे विकर त्याच्या जठरात नसते. एक सेल्युलेज, दोन पेप्सिन, तीन सेल्युलिन, चार सेल्युपेज. तर या PYQचं उत्तर होणार एक सेल्युलेज. पुढील PYQ उच्च तारणासारखा आजार टाळण्यासाठी क्षारांच्या सामान्य सेवनाचे प्रमाण किती असावे? एक 2.5 ग्राम प्रतिदिन, दोन 7.8 ग्राम प्रतिदिन, तीन 5 ग्राम प्रतिदिन, चार 1.2 ग्राम प्रतिदिन. तर या PYQचं उत्तर होणार तीन 5 ग्राम प्रतिदिन. पुढील PYQ ASO 2011. मानवी गलगंडा रिकामी जागा याच्याशी संबंधित आहे. एक अन्नातील आयोडीनची कमतरता, दोन अवटु ग्रंथीचे जास्त वेगाने कार्य होणे, तीन रक्तामधील आयोडीनचे I2 अतिवेगाने शोषण होणे, चार वरील सर्व. तर या PYQचं उत्तर होणार चार वरील सर्व. ASO 2015 सन 2001 ते 2011 या दरम्यान भारतातील लोकसंख्येचा वृद्धी दर दर हजारी खालीलपैकी किती होता? एक 24.7, दोन 23.9, तीन 21.5, चार 17.64. तर या PYQचं उत्तर होणार चार 17.64. पुढील PYQ STI 2015. लोकसंख्या संक्रमणाच्या दुसऱ्या टप्प्यावर एक जन्मदर उच्च परंतु मृत्यूदर वेगाने घटतो, दोन जन्मदर कमी परंतु मृत्यूदर वेगाने वाढतो, तीन मृत्यूदर अधिक राहतो परंतु जन्मदर वेगाने घटतो, चार वरील एकही नाही. तर या PYQचं उत्तर होणार एक, जन्मदर उच्च परंतु मृत्यूदर वेगाने घटतो. पुढील PYQ STI 2015. संयुक्त संघाच्या लोकसंख्या निधीच्या जागतिक लोकसंख्या अहवाल 2011नुसार भारताची लोकसंख्या 2025मध्ये रिकामी जागा इतकी होईल, जेणेकरून चीनच्या 1.39 अब्ज लोकसंख्येच्या पुढे जाऊन जगातील लोकसंख्येच्या बाबतीत तो सर्वात मोठा देश ठरेल. पर्याय आहेत: एक, 1.44 अब्ज, दोन, 1.46 अब्ज, तीन, 1.45 अब्ज, चार, 1.47 अब्ज. तर या PYQचं उत्तर होणार दोन, 1.46 अब्ज. पुढील PYQ ASO 2014. एका कुटुंबात दोनच मुली असावीत असे राष्ट्रीय लोकसंख्या विषयक धोरण केव्हा जाहीर झाले? एक, 1976, दोन, 1991, तीन, 2000, चार, 2001. तर या PYQचं उत्तर होणार तीन, 2000. पुढील PYQ राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 2000ची उद्दिष्ट आहेत. ए, माता मृत्यूदर प्रति लाख जन्मास 100पेक्षा खाली आणणे. बी, सार्वत्रिक लसीकरण. सी, बालमृत्यूदर प्रति हजार जन्मास 20पेक्षा खाली आणणे. पर्यायी उत्तरे: एक, ए फक्त, दोन, ए आणि बी फक्त, तीन, ए आणि सी फक्त, चार, वरील सर्व. तर या PYQचं उत्तर होणार दोन, ए आणि बी फक्त. PYQ STI 2014. पुढील कोणते विधान योग्य आहे? एक, कर्नाटक, आंध्रा, तमिळनाडू, केरळ या दक्षिणी राज्यांपैकी केवळ दोन राज्यात विधान परिषद आहे. बी, विधान परिषदेत कमीत कमी 60 सदस्य असू शकतात. एक, केवळ ए, दोन, केवळ बी, तीन, ए व बी दोन्ही, चार, ए व बी दोन्हीही नाहीत. तर या PYQचं उत्तर होणार एक, केवळ ए. पुढील PYQ PSI 2013. खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला पदावरून दूर करताना महाभियोग पद्धत वापरली जात नाही? एक, राष्ट्रपती, दोन, राज्यपाल, तीन, मुख्य निवडणूक आयुक्त, चार, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश. तर या PYQचं उत्तर होणार दोन, राज्यपाल. पुढील PYQ PSI 2013. महाराष्ट्रातील प्रतिसरकार शेडो कॅबिनेट बाबतीच्या खालील विधानापैकी कोणते बरोबर नाही? एक, त्याचा हेतू सत्तारूढ शासनावर अंकुश ठेवणे असा आहे. दोन, ती विरोधी पक्षांची आघाडी असते. तीन, जानेवारी 2005मध्ये ते निर्माण केले आहे. चार, ते खूपच प्रभावी ठरेल. तर या PYQचं उत्तर होणार चार, ते खूपच प्रभावी ठरेल. पुढील PYQ PSI 2012. विधान परिषदेत सदस्य कोणाकडून निवडले जातात? एक, विधानसभेतून व स्थानिक स्वराज्य संस्थेकडून, दोन, पदवीधर मतदारसंघातून व शिक्षक मतदारसंघातून, तीन, वरील एक व दोन, चार, सरळ लोकांकडून मतदानाने. तर या PYQचं उत्तर होणार तीन, वरील एक व दोन.
पुढील PYQ PSI 2012 विधानसभेची किती सदस्य संख्या असू शकते? 1 60 ते 500, 2 50 ते 300, 3 40 ते 400, 4 25 ते 300. तर या PYQचं उत्तर होणार 1 60 ते 500. STI 2012 Curzon वायली याला गोळी घालून कोणी ठार मारले? 1 अनंत कान्हेरे, 2 खुदिराम बोस, 3 मदनलाल धिंगरा, 4 दामोदर चाफेकर. तर या PYQचं उत्तर होणार 3 मदनलाल धिंगरा. PYQ combine B 2020 रिकामी जागा हे उत्तर भारतातील वहाबी आंदोलनाचे केंद्र होते. 1 पटना, 2 दिल्ली, 3 फिरोजपूर, 4 अलीगड. तर या PYQचं उत्तर होणार 1 पटना. पुढील PYQ संयुक्त घटक 2019 मुंबई येथे इसवी सन 1867मध्ये प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? 1 डॉक्टर आत्माराम पांडुरंग, 2 गोपाळ हरी देशमुख, 3 दादाभाई नौरोजी, 4 डॉक्टर सीतारमण देसाई. तर या PYQचं उत्तर होणार 1 डॉक्टर आत्माराम पांडुरंग. पुढील PYQ संयुक्त घटक 2019 आधुनिक भारताचा पहिला राष्ट्रीय कवी कोण? 1 DP Tarkhadkar, 2 VD Savarkar, 3 Vinayak, 4 HVD Derozio. तर या PYQचं उत्तर होणार 4 HV Derozio. पुढील PYQ संयुक्त घटक 2019 भारतीय वैज्ञानिक अभ्यास परिषदेची स्थापना रिकामी जागा येथे करण्यात आली. 1 दिल्ली, 2 कलकत्ता, 3 मद्रास, 4 बँगलोर. तर या PYQचं उत्तर होणार 2 कलकत्ता. PYQ PSI 2016 रिकामी जागा यांनी मानव धर्म सभा स्थापन केली. 1 दादोबा पांडुरंग, 2 गोपाळ आगरकर, 3 भाऊ महाजन, 4 विठ्ठल शिंदे. तर या PYQचं उत्तर होणार 1 दादोबा पांडुरंग. पुढील PYQ PSI 2016 खालीलपैकी कोणत्या पहिल्या समाजसुधारकांनी मुलींच्या शिक्षणास उत्तेजन आणि प्रसारास सुरुवात केली? 1 डॉक्टर BR Ambedkar, 2 Mahatma Phule, 3 Godutai Karve, 4 Shrimant Jaisingrao. तर या PYQचं उत्तर होणार 2 महात्मा फुले. पुढील PYQ STI 2016 भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारण मंडळाची स्थापना रिकामी जागा यांनी केली. 1 विठ्ठल रामजी शिंदे, 2 ज्योतिबा फुले, 3 डॉक्टर BR Ambedkar, 4 Ramabai Ranade. तर या PYQचं उत्तर होणार 3 डॉक्टर BR Ambedkar. पुढील PYQ PSI 2014 Pandita रमाबाईशी निगडीत चुकीचे विधान ओळखा. 1 शारदा सदन आणि मुक्ती सदनची स्थापना. 2 स्त्रीकोश या पुस्तकातून स्त्रियांचे वर्णन केले. 3 निराश्रित विधवा स्त्रियांसाठी कृपा सदन, प्रीती सदन. 4 त्यांच्या कार्याबद्दल कैसर हिंद ही पदवी बहाल. तर या PYQचं उत्तर होणार 2 स्त्रीकोश या पुस्तकातून स्त्रियांचे वर्णन केले. पुढील PYQ SO 2014 पुढील घटनांची त्यांच्या कालानुक्रमे यादी करा.
ए समता संघ, बी निष्काम कर्ममठ, सी महिला विद्यालय, डी महिला विद्यापीठ. पर्यायी उत्तरे: 1 ABCD, 2 DCBA, 3 CBDA, 4 BCAD. तर या PYQचं उत्तर होणार 3 CBDA. 2014 पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे? ए डोलामाईट हा खडक महाराष्ट्राच्या कडप्पा प्रणालीमध्ये सापडतो. बी चुनखडी खडक महाराष्ट्राच्या धारवाड प्रणालीत आढळतो. पर्यायी उत्तरे: 1 केवळ ए योग्य, 2 केवळ बी योग्य, 3 ए व बी दोन्ही योग्य, 4 ए व बी दोन्ही योग्य नाहीत. तर या PYQचं उत्तर होणार 4 ए व बी दोन्ही योग्य नाहीत. पुढील PYQ PSI 2012 महाराष्ट्रातील दगडी कोळशाचा प्रामुख्याने कशासाठी वापर केला जातो? 1 औष्णिक विद्युत ऊर्जा, 2 आण्विक ऊर्जा, 3 जलविद्युत ऊर्जा, 4 यापैकी नाही. तर या PYQचं उत्तर होणार 1 औष्णिक विद्युत ऊर्जा. पुढील PYQ PSI 2012 खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात खनिज संपत्ती विपुल आहे? 1 पुणे, 2 चंद्रपूर, 3 बीड, 4 सोलापूर. तर या PYQचं उत्तर होणार 2 चंद्रपूर. पुढील PYQ ASO 2012 खालीलपैकी कोणते खनिज लोह खनिज नाही? 1 हेमेटाईट, 2 लिमोनाईट, 3 लिग्नाईट, 4 मॅग्नेटाईट. तर या PYQचं उत्तर होणार 3 लिग्नेटाईट. पुढील PYQ STA 2011 महाराष्ट्रातील रिकामी जागा हा पट्टा खनिजांवर आधारित उद्योगांकरिता प्रसिद्ध आहे. 1 नागपूर चंद्रपूर, 2 रायगड रत्नागिरी, 3 मुंबई पुणे, 4 नाशिक जळगाव. तर या PYQचं उत्तर होणार 1 नागपूर चंद्रपूर. QSO 2011 मेदे अन्नशंकूच्या टोकास दाखविले जातात कारण: 1 मेदा आपल्या पेशींमध्ये सहजरित्या शोषले जातात. 2 मेदा आपल्या पेशींमध्ये अनेक प्रकारची कार्य करतात. 3 मेदांचे ऑक्सिडीकरण सहजरित्या होते. 4 मेद आपल्या पेशींमध्ये कधीही साठवले जात नाहीत. तर या PYQचं उत्तर होणार 3 मेदांचे ऑक्सिडीकरण सहजरित्या होते. पुढील PYQ ASO 2011 पुढीलपैकी कोणास अन्नामधून जास्तीत जास्त प्रथिने घेण्याची गरज असेल? 1 12 ते 18 वर्ष वयोगटातील वयात येणारी व्यक्ती, 2 गरोदर स्त्री, 3 शेतावर काम करणारी व्यक्ती, 4 शास्त्रज्ञ. तर या PYQचं उत्तर होणार 1 12 ते 18 वर्ष वयोगटातील वयात येणारी व्यक्ती. पुढील PYQ ASO 2011 मादक पेये तयार करण्यासाठी रिकामी जागा वापरले जात नाही. 1 ग्लुकोज, 2 फ्रुक्टोज, 3 ईस्ट, 4 यापैकी कोणतेही नाही. तर या PYQचं उत्तर होणार 3 ईस्ट.
पुढील PYQ ASO 2011. मानवाच्या सर्वसाधारण आरोग्याविषयी संबंधित ब्रोका निर्देशक खालीलपैकी कोणाच्या वजाबाकीने मिळतो? एक, किलोग्रॅममधील वजन आणि मीटरमधील उंची. दोन, सेमीमधील उंची आणि 100. तीन, मीटरमधील उंची आणि किलोग्रॅममधील वजन. चार, किलोग्रॅममधील वजन आणि सेमीमधील उंची. तर या PYQचं उत्तर होणार दोन, सेमीमधील उंची आणि 100. पुढील PYQ महाराजपत्रित पूर्वपरीक्षा 2023. अँटिमोनी संयुगे रिकाम्या जागाच्या उपचारांसाठी वापरण्याची शिफारस केली जाते. एक, एलिफंटायसिस. दोन, फॅसिओलोप्सियासिस. तीन, शिस्टोमियासिस. चार, वरीलपैकी काहीही नाही. तर या PYQचं उत्तर होणार तीन, शिस्टोमियासिस. PYQ ASO 2013-2011च्या जनगणनेप्रमाणे भारताची एकूण लोकसंख्या खालीलपैकी किती आहे? एक, 116.1 कोटी. दोन, 121 कोटी. तीन, 123.67 कोटी. चार, 126.31 कोटी. तर या PYQचं उत्तर होणार दोन, 121 कोटी. पुढील PYQ महाराजपत्रित पूर्वपरीक्षा 2023. 2021-22 दरम्यान M3Mमध्ये समाविष्ट आहेत. अ, पोस्ट ऑफिस बचत बँक ठेवी. ब, पोस्ट ऑफिसच्या एकूण ठेवी. क, बँकेकडील मुदत ठेवी. ड, बँकांकडील मागणी ठेवी. पर्यायी उत्तरे: एक, अ, ब आणि क. दोन, क आणि ड. तीन, अ, ब आणि ड. चार, वरीलपैकी सर्व. तर या PYQचं उत्तर होणार दोन, क आणि ड. पुढील PYQ combine C November 2022. Repo दर म्हणजे ज्या दराने रिकामी जागा एक, व्यापारी बँका लोकांना कर्ज देतात. दोन, सरकारची कर्ज घेण्यावर आकारला जातो. तीन, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया व्यापारी बँकांना कर्ज देते. चार, व्यापारी बँका त्याच्याकडे असणाऱ्या बचती ठेवीवर दर आकारतात. तर या PYQचं उत्तर होणार तीन, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया व्यापारी बँकांना कर्ज देते. पुढील PYQ combine C November 2022. जुलै 19, 1969ला ज्या 14 व्यापारी बँकांकडील ठेवींचे मूल्य रुपये रिकामी जागा किंवा यापेक्षा जास्त होते, त्यांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले. एक, रुपये 100 कोटी. दोन, रुपये 75 कोटी. तीन, रुपये 50 कोटी. चार, रुपये 125 कोटी. तर या PYQचं उत्तर होणार तीन, रुपये 50 कोटी. पुढील PYQ combine C November 2022. नाणे बाजारातील निधीच्या कमतरतेचे खालीलपैकी कारण कोणते? एक, अपुरी बचत. दोन, रोख रकमेची वाढती मागणी. तीन, असंघटित क्षेत्राची उपस्थिती. चार, वित्तीय गैरव्यवस्था. तर या PYQचं उत्तर होणार एक, अपुरी बचत. 2012. महाराष्ट्रातील अनुसूचित जाती व जमातींसाठी किती विधानसभा मतदारसंघ राखीव आहेत? एक, 52. दोन, 53. तीन, 54. चार, 51. तर या PYQचं उत्तर होणार तीन, 54.
पुढील PYQ PSI 2012, घटक राज्याचा कार्यकारी प्रमुख कोण असतो? एक राज्यपाल, दोन राष्ट्रपती, तीन मुख्यमंत्री, चार मुख्य न्यायाधीश. तर या PYQचं उत्तर होणार एक राज्यपाल. पुढील PYQ PSI 2012, विधिनियमांसंबंधीच्या प्रस्तावाला काय म्हणतात? एक ठराव, दोन नियम, तीन विधेयक, चार मागणी. तर या PYQचं उत्तर होणार तीन विधेयक. पुढील PYQ ASO 2012, राज्यपालांचा कार्यकाळ किती असतो? अ 5 वर्षे, ब राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत, क राज्यपालांची इच्छा असेपर्यंत, ड मुख्यमंत्रीची इच्छा असेपर्यंत. एक अ आणि ब, दोन अ आणि क, तीन अ आणि ड, चार ब आणि क. तर या PYQचं उत्तर होणार एक अ 5 वर्षे आणि ब राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत. पुढील PYQ ASO 2012, राज्याचे राज्यपाल रिकामी जागा असतात. एक राज्य विधिमंडळाकडून निर्वाचित, दोन पंतप्रधानांकडून नामनिर्देशित, तीन राष्ट्रपतींकडून नियुक्त, चार यापैकी कोणतेही नाही. तर या PYQचं उत्तर होणार तीन राष्ट्रपतींकडून नियुक्त. मूळशंकर हे यांचे मूळ नाव होते. एक स्वामी विवेकानंद, दोन स्वामी रामकृष्ण परमहंस, तीन स्वामी निगमानंद, चार स्वामी दयानंद सरस्वती. तर या PYQचं उत्तर होणार चार स्वामी दयानंद सरस्वती. पुढील PYQ ASO 2016, Rammohan Roy यांच्या मृत्यूनंतर रिकाम्या जागा हे ब्राह्मो समाजाची आठवड्याची प्रार्थना घेत असत. एक देवेंद्रनाथ टागोर, दोन केशवचंद्र सेन, तीन राजनारायण बोस, चार रामचंद्र विद्यावागीश. तर या PYQचं उत्तर होणार चार रामचंद्र विद्यावागीश. पुढील PYQ STI 2015, मद्रासामध्ये BA करता अभ्यास करणारी ती पहिली हिंदू विधवा होती. लोक तिला वाळीत टाकण्याची धमकी देत, तिला रस्त्यात छळत. 1911मध्ये तिने BA पूर्ण केले. ती जरी ख्रिश्चन झाली नाही तरी तिला आस्थेने सिस्टर म्हणत. ती कोण? एक सुब्बालक्ष्मी, दोन सरलादेवी, तीन अंबुजम्माल, चार अम्मू स्वामीनाथन. तर या PYQचं उत्तर होणार एक सुब्बालक्ष्मी. पुढील PYQ ASO 2015, सतीप्रथा बंद होण्यासाठी ब्रिटिश पार्लमेंटकडे एक अर्ज केला गेला. त्यावर हिंदू लोकांच्या वतीने राजा राममोहन रॉय आणि खालीलपैकी कोणत्या व्यक्तीची सही होती? अ बाळशास्त्री जांभेकर, ब जगन्नाथ शंकरशेठ, क पंडिता रमाबाई, ड वीरा शिंदे. पर्यायी उत्तरे: एक अ आणि क, दोन फक्त ब, तीन फक्त क, चार फक्त ड. तर या PYQचं उत्तर होणार दोन फक्त ब जगन्नाथ शंकरशेठ. पुढील PYQ STI 2014, Hindu व मुसलमानांना सुंदर वधूचे भारत दोन डोळे अशी उपमा कोणी दिली? एक जवाहरलाल नेहरू, दोन मोहम्मद इक्बाल, तीन सय्यद अहमद खान, चार महात्मा गांधी. तर या PYQचं उत्तर होणार तीन सय्यद अहमद खान.
PYQ ASO 2014, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून कोणास ओळखले जाते? एक ज्योतिबा फुले, दोन वीरा शिंदे, तीन डॉक्टर आंबेडकर, चार छत्रपती शाहू महाराज. तर या PYQचं उत्तर होणार एक ज्योतिबा फुले. पुढील PYQ, Saraswatibai Joshi यांनी पुणे या ठिकाणी कोणत्या नावाची सामाजिक संस्था स्थापन केली? एक स्त्री विचारवती, दोन सार्वजनिक सभा, तीन सत्यशोधक सभा, चार परमहंस सभा. तर या PYQचं उत्तर होणार एक स्त्री विचारवती. पुढील PYQ ASO 2013, new English school पुणेचे संस्थापक सदस्य कोण होते? ए लोकमान्य टिळक, बी गोपाळ गणेश आगरकर, सी विष्णू शास्त्री चिपळूणकर, डी दादोबा पांडुरंग तर्खडकर. पर्यायी उत्तरे: एक ए फक्त, दोन ए आणि बी फक्त, तीन ए, बी आणि सी फक्त, चार वरील सर्व. तर या PYQचं उत्तर होणार तीन ए, बी आणि सी फक्त. पुढील PYQ STI 2013, Shripati Seshadri प्रकरण ज्या समाजसुधारकाशी संबंधित होते त्याचे नाव ओळखा. एक जगन्नाथ शंकर शेठ, दोन बाळशास्त्री जांभेकर, तीन भाऊदाजी लाड, चार छत्रपती शाहू महाराज. तर या PYQचं उत्तर होणार दोन बाळशास्त्री जांभेकर. पुढील PYQ PSI 2013, Jyotiba Phule यांना महात्मा ही पदवी यांनी दिली. एक मुंबईचे नागरिक, दोन ब्रिटिश सरकार, तीन पुणेकर जनता, चार साताराकर जनता. तर या PYQचं उत्तर होणार एक मुंबईचे नागरिक. PYQ STI 2011, पश्चिम महाराष्ट्रातील रिकामी जागा जिल्ह्यामध्ये बॉक्साईटचे साठे आढळतात. एक नाशिक, दोन पुणे, तीन कोल्हापूर, चार सोलापूर. तर या PYQचं उत्तर होणार तीन कोल्हापूर. पुढील PYQ STI 2011, महाराष्ट्रातील रिकामी जागा या जिल्ह्यांमध्ये मॅंगनीज खनिजाचे विस्तृत साठे आढळतात. एक नागपूर व गोंदिया, दोन सातारा व सांगली, तीन धुळे व जळगाव, चार यवतमाळ व परभणी. तर या PYQचं उत्तर होणार एक नागपूर व गोंदिया. पुढील PYQ combine C November 2022, जनगणना 2011 प्रमाणे कोणत्या जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर जास्त आहे? एक सातारा, दोन छत्रपती संभाजीनगर, तीन बुलढाणा, चार जळगाव. तर या PYQचं उत्तर होणार एक सातारा. पुढील PYQ combine B October 2022, Maharashtra राज्यात 1911 ते 1921 या दशकात लोकसंख्या वाढ ऋणात्मक होती. याचे कारण म्हणजे एक त्या काळातील कमी जन्मदर, दोन साथीच्या रोगांमुळे मृत्यूदरातील वाढ, तीन पुरामुळे झालेला मृत्यू, चार औद्योगिकीकरणाचा अभाव. तर या PYQचं उत्तर होणार दोन साथीच्या रोगांमुळे मृत्यूदरातील वाढ.
पुढील PYQ combine C prelim 2021. जनगणना 2011 प्रमाणे कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या जास्त आहे? एक छत्रपती संभाजीनगर, दोन जळगाव, तीन नांदेड, चार यवतमाळ. तर या PYQचं उत्तर होणार दोन जळगाव. महाराजपत्रित पूर्व परीक्षा 2023. डांग्या खोकला हा आजार कोणत्या जीवाणूच्या संसर्गामुळे होतो? एक स्टॅफिलोकोकस ऑरियस, दोन बोर्डेटेला पर्ट्युसिस, तीन स्ट्रेप्टोकोकस पायोजेन्स, चार सॅल्मोनेला प्रजाती. तर या PYQचं उत्तर होणार दोन बॉर्डेटेला पर्ट्युसिस. पुढील PYQ महाराजपत्रित पूर्व परीक्षा 2023. रिकामी जागा हे औषधे मध्यवर्ती मज्जासंस्था, पचनसंस्था यांच्यावरील संवेदी चेतातंतूंच्या टोकावर बद्ध राहतात. एक कॅनॅबिनॉइड्स, दोन ओपिओइड्स, तीन मॉर्फिन, चार कोका अल्कलॉइड्स. तर या PYQचं उत्तर होणार दोन ओपिओइड्स. पुढील PYQ combine B October 2022. खालीलपैकी कोणता विषाणू एक व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीमध्ये संक्रमित सुई किंवा असुरक्षित लैंगिक संबंधांमुळे पसरतो? एक डेंग्यू विषाणू, दोन रोटाव्हायरस, तीन हेपेटायटिस अ, चार हेपेटायटिस ब. तर या PYQचं उत्तर होणार चार हेपेटायटिस ब. पुढील PYQ combine B October 2022. कोणत्या शास्त्रज्ञाने देवी रोगावरील लसीचा शोध लावला? एक लुई पाश्चर, दोन एडवर्ड जेनर, तीन अलेक्झांडर फ्लेमिंग, चार सेल्मन वॉक्समन. तर या PYQचं उत्तर होणार दोन एडवर्ड जेनर. पुढील PYQ combine C November 2022. खालीलपैकी कोणते मूलद्रव्य जपानमधील मिनामाटा या साथीच्या रोगासाठी कारणीभूत होते? एक AU, दोन PT, तीन AG, चार HG. तर या PYQचं उत्तर होणार चार HG. Q combine C November 2022. भारतात मौद्रिक धोरण कोणत्या वित्तीय संस्थेमार्फत राबविले जाते? एक आयुर्विमा महामंडळ, दोन युनिट ट्रस्ट ऑफ इंडिया, तीन सहकारी बँका, चार भारतीय रिझर्व्ह बँक. तर या PYQचं उत्तर होणार चार भारतीय रिझर्व्ह बँक. पुढील PYQ combine B October 2022. खालीलपैकी कोणता भारतीय रिझर्व्ह बँकेचा परिणामात्मक मौद्रिक उपाय नाही? एक बँक दर, दोन नैतिक समजवणी, तीन रोख राखीव प्रमाण, चार वैधानिक रोखता प्रमाण. तर या PYQचं उत्तर होणार दोन नैतिक समजवणी. पुढील PYQ combine B pre 2021. 1995मध्ये बँक ग्राहकांच्या विवादांचे स्वस्त आणि जलद निपटारा करण्यासाठी रिकामी जागा सुरू करण्यात आली. एक विवेकपूर्ण नियम, दोन ग्राहक सेवा समिती, तीन बँकिंग लोकपाल योजना, चार आंतरराष्ट्रीय लेखा पद्धती. तर या PYQचं उत्तर होणार तीन बँकिंग लोकपाल योजना.
पुढील PYQ combine B pre 2021. ग्रामीण भागातील शेती आणि संबंधित उपक्रमांना प्रोत्साहन देण्यासाठी कर्ज पुरवठा करणारी रिकामी जागा ही शिखर संस्था आहे. एक, रिझर्व्ह बँक. दोन, स्टेट बँक ऑफ इंडिया. तीन, नाबार्ड. चार, वरील सर्व. तर या PYQचं उत्तर होणार तीन, नाबार्ड. पुढील PYQ combine B pre 2021. भारतीय व्यापारी बँक प्रणालीमध्ये खालीलपैकी बाजारपेठाचा कोणता भाग हा वृद्धिकारक व नफा मिळवून देणारा आहे? एक, म्युच्युअल फंड. दोन, मोबाईल बँकिंग. तीन, रिटेल बँकिंग. चार, इंटरनेट बँकिंग. तर या PYQचं उत्तर होणार तीन, रिटेल बँकिंग. PYQ STI 2012. मुख्यमंत्री हा राज्यपाल आणि रिकामी जागा यांच्यातील दुवा आहे. एक, विधानसभा. दोन, विधान परिषद. तीन, लोकसभा. चार, मंत्रिपरिषद. तर या PYQचं उत्तर होणार चार, मंत्रिपरिषद. पुढील PYQ STI 2011. विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाला आहे? एक, मुख्यमंत्री. दोन, राज्यपाल. तीन, स्पीकर. चार, उपमुख्यमंत्री. तर या PYQचं उत्तर होणार तीन, स्पीकर. पुढील PYQ STI 2011. सामान्यपणे संघराज्य पद्धतीतील कोणत्या पद्धतीचे विधिमंडळ असते? एक, द्विगृही. दोन, एकगृही. तीन, बहुगृही. चार, यापैकी कोणतेही नाही. तर या PYQचं उत्तर होणार एक, द्विगृही. पुढील PYQ STI 2011. विधान परिषदेच्या सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षाचा आहे? एक, 6 वर्षाचा. दोन, 3 वर्षाचा. तीन, 4 वर्षाचा. चार, 5 वर्षाचा. तर या PYQचा उत्तर होणार एक, 6 वर्षाचा. पुढील PYQ STI 2011. राज्यातील मंत्र्यांचे वेतन व भत्ते ठरविण्याचा अधिकार कोणाला आहे? एक, मुख्यमंत्री. दोन, राज्यपाल. तीन, राज्य विधानसभा. चार, राष्ट्रपती. तर या PYQचं उत्तर होणार तीन, राज्य विधानसभा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.